ब्लाऊजच्या मागच्या गळ्याला मस्त अशी हुक डिझाईन आणि समोरचा गळा ओपन. तर अशी डिझाईन कुणाकुणाला आवडते, तर प्रत्येकीला ही डिझाईन आवडते बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हीच मस्त डिझाईन करायला शिकणार आहोत, तेही फक्त पाच मिनिटात. तर हॅलो फ्रेंड्स, Sarika Designsमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की बॅक नेक डिझाईन तीही हुकची कशी करायची अगदी पाचच मिनिटात. तर बघा, इथं मी अस्तरचा कपडा घेतलेला आहे कट करून. आपली छाती आहे छत्तीस इंच आणि गळारुंदी मी तुम्हाला दाखवते. गळारुंदी आहे सव्वा दोन इंच इतकी. तुम्ही जितकी गळारुंदी उंची घेत असाल तर त्याप्रमाणे तुम्ही आवडीप्रमाणे घेऊ शकता. तर इथं मी साडेनऊ इतकी गळा उंची ठेवलेली आहे आणि गळारुंदी खालील ठेवलेली आहे साडेतीन, म्हणजे आपला खूपच डीप नेक असा आहे आणि पंचकोनामध्ये मी आकार कट केलेला आहे. तर इथं आपण आता डिझाईनला सुरुवात करूयात. तर एकदम सोप्या पद्धतीनं मी आज तुम्हाला शिकवणार आहे. आणि इथं बघा, मी जो आपला कपडा आहे तर तो घेतलेला आहे मेन फॅब्रिक आणि तो बघा आपली जी छातीची किंवा कपड्याची घडी आहे त्यापेक्षा एक ते दीड इंच आपल्याला एक्स्ट्रा कपडा घ्यायचा आहे. आणि उंचीला अशा प्रकारे मी पाव पाव इंच वरच्या बाजूला आणि खालच्या बाजूला सोडलेला आहे आणि एकदम अंदाजे असा गळा कट करून घेतलेला आहे, जेणेकरून नंतर आपल्याला मेन जो गळा आहे तो स्टिच करता येईल. आणि मधून मी अशा पद्धतीनं दोन भाग करून घेतलेले आहेत बघा. तर सुंदर असा कॉटनचा कपडा आहे आणि त्यावरच मी ही डिझाईन बनवणार आहे बघा. तर कॉटनच्या ज्या साड्या असतात तर त्यावरती अशी डिझाईन खूपच सुंदर दिसते बॅक हुकची. तर इथं बघा, मी आतले जे आपले हुक आणि लूप पट्टी करायची आहे त्यासाठी मी कपडा घेतलेला आहे अस्तरचा. तर जी आपली लूप पट्टी आहे तर ती आपल्याला मजबूत करायची आहे, तर त्यासाठी डबल फोल्ड करून आपण कपडा घ्यायचा आहे. तर बघा, पहिल्यांदा आपण लूप पट्टी करून घेत आहोत. जर तुमची या बाजूला हुक पट्टी असेल तर तुम्ही हुक पट्टीही करू शकता. तर बघा, अशा पद्धतीनं मी डबल फोल्ड कपडा करून घेतलेला आहे अस्तरचा आणि त्यावरती हा कपडा ठेवून आपण ज्या प्र पद्धतीनं लूप पट्टी बनवतो ब्लाऊजला त्याच पद्धतीनं सेम आपण ही लूप पट्टी तयार करायची आहे. फक्त इतकंच करायचं आहे की आपल्याला अस्तरचा जो कपडा आहे तर तो डबल फोल्ड करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपली लूपपट्टी एकदम मजबूत होईल. बघा, पाठीमागच्या बाजूला आपण लूपपट्टी करताना एकदम मजबूत अशी करायची आहे, जेणेकरून पाठीला ताण पडल्यानंतर ती उसवू नये किंवा खिसू नये यासाठी. तर जी हुकपट्टी आहे तर ती पण मी करून घेते. तर डबल फोल्ड करून आपण आतल्या बाजूला ती नेहमीप्रमाणे दुमडून घ्यायची आहे. एकदम अगदी पाचच मिनिटात आपला हा गळा रेडी होतो बघा, पण ब्लाऊजला लुक एकदम सुंदर असा येतो. तर बघा, दाब टीप पण मी घेऊन घेतलेली आहे आणि आता आतल्या बाजूला आपण दुमडून अशा पद्धतीनं हुकची पट्टी तयार करून घेणार आहोत. तर बघा, खूपच सुंदर कॉटनचा कपडा असल्यामुळं टिपा पण एकदम छान अशा बसत आहेत बघा, एकदम इस्त्री केल्यासारख्या.
तर आता आपण बाकीचा जो गळा स्टिच आहे तर तो मी तुम्हाला पुढे दाखवते. तर इथं बघा, जी आपली लूप पट्टी आहे त्यावरती मी हुक पट्टी ठेवून एकदम तंतोतंत जुळवून घेतलेला आहे आणि खालचे जे आपले काठ होते मेन फॅब्रिकचे तर तेही एकावरती एक व्यवस्थित असे मॅच केलेले आहेत बघा. आणि वरचा आणि खालचं टोक जॉईंट करून घेतलेले आहे मशीनच्या टाक्यांनी. तर मधला जो भाग आहे तर तो आपला ओपनच सोडलेला आहे. तर आपला हा अस्तर जो आहे तर तो मेन फॅब्रिकला आपण नेहमी ज्या प्र प्रमाणे अटॅच करून घेतो तर तसाच अटॅच करून घ्यायचा आहे. पण सेंटर आपला कुठं आला पाहिजे बघा, आपली जिथं हुक लूपपट्टी जिथं स्टार्ट होते म्हणजे जॉईंट असतो दोन्हींचा, तिथं आपला बरोबर सेंटर आला पाहिजे बघा ब्लाऊजचा. तर सेंटरप्रमाणे आपण हलू नये यासाठी पिना लावून घ्यायचे आहेत. तर मी इथं पिना लावून घेते बघा, बरोबर खालची लाईन आणि आपला मधला जो सेंटर आहे तो मॅच करून घ्यायचा आहे आणि आपण टाचण्या लावून घ्यायच्या आहेत. तर इथं बघा मी टाचण्या लावून घेतलेल्या आहेत आणि टाचण्या लावून झाल्यानंतर मग आपण जो आपला गळा आहे तर तो नेहमीप्रमाणेच उलटसुलट पद्धतीनं स्टिच करून घेणार आहोत. तर छान असं मॅच मी करून घेतलेलं आहे बघा सेंटरला सेंटर आणि आपण आता गळा स्टिच करून घेऊयात पटपट. तर आणखी सेंटर आपला एकदम बरोबर आहे का आपण चेक करायचा आहे आणि मगच शिलाई द्यायची आहे बघा. तर नेहमीप्रमाणेच आपल्याला पाव इंचापेक्षा एकदम कमी मार्जिन घेऊन गळ्याचं पहिली टीप मारून घ्यायची आहे. न चुकता जो आपला सेंटर आहे तर तिथंच सुईचा आपला सेंटर आला पाहिजे बघा, जेणेकरून आपली गळ्याची जी फिनिशिंग आहे ती एकदम सुंदर येईल. तर पहिली टीप मारून झाल्यावर आपण एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करून काढायचं आहे. बघा फॅब्रिक कट करून झाल्यानंतर आपण छोटे छोटे कट देऊन घेणार आहोत. जिथं कोपरे आहेत तर तिथे एकदम जवळजवळ कट देऊन घ्यायचे आहेत बघा, जेणेकरून आपले जे कोने आहेत ब्लाऊजच्या गळ्याचे ते एकदम छान असे येतील. तर बघा एकदम जवळजवळ मी कट देऊन घेतलेले आहेत आणि आता टाचण्या काढून आपण अस्तर आतल्या बाजूला टाकून गळ्यावरून एक टीप घेणार आहोत बघा. तर नेहमीप्रमाणे आपण जसा गळा शिवतो तर तसाच हा गळा शिवून घ्यायचा आहे. आता इथं तुम्ही नोटीस केलं असेल की आपण अस्तरला अजिबात कट दिलेला नाहीये. आपलं जे मेन फॅब्रिक आहे तर त्यालाच आपण वरच्या बाजूला कट दिलेला आहे बघा. अस्तरचा कपडा हा आपला अखंड पाटीत राहणार आहे.
बघा, आपली गळ्याची टीप पण झालेली आहे. आता आपण तुम्हाला मी दाखवते गळ्याचा लुक किती सुंदर असा आलेला आहे बघा. फ्रंटला बरोबर सेंटरला आपला जोड आलेला आहे, जी हुक लूप पट्टी आहे तिचा. आता आपण सगळे बाकीचे जे अस्तर आहे ते अटॅच करून घ्यायचे आहे फॅब्रिकला आणि राहिलेलं कापड कट करून काढायचं आहे. अगदी काहीच वेळात हा गळ्याचा डिझाईन रेडी होते बघा. जर पंचकोनी गळा तुम्हाला आवडत नसेल तर चौकोनी, गोल आकारामध्ये किंवा हंडी गळ्यामध्ये सुद्धा आपण ही डिझाईन बनवू शकतो. म्हणजेच फ्रंट जो आपला ब्लाऊजचा आहे तर तो ओपन राहणार आहे आणि बॅक जो आहे तो फक्त डिझाईनसाठी आपण हुक बनवणार आहोत, तिथं आपला ओपन अजिबात राहणार नाही आहे बघा. म्हणजे ज्यांना बॅकला हुक लागतात आणि पण ते ओपन सोडता येत नाहीत अशांसाठी ही डिझाईन खूपच सुंदर अशी होणार आहे बघा. तर अलीकडे ही बॅक नेकला हुकची डिझाईन खूपच पॉप्युलर होत आहे. सगळ्यांना अशीच डिझाईन पाहिजे असते, फक्त इतकंच की त्यांना बॅकला ओपन नको असतं बघा. तर इथं मी सगळा कपडा कट करून झाल्यानंतर आता पाठीमागच्या जे टक्स आहेत तर ते पण देऊन घेतलेले आहेत आणि आपण आता कमरपट्टी लावून घेणार आहोत अगदी दोनच मिनिटात. तर गळ्याचा आकार आणि लुक तुम्ही पाहू शकता किती सुंदर आणि परफेक्ट असं फिनिशिंगसह आपला गळा आलेला आहे बघा. खूपच सुंदर दिसत आहे. घातल्यानंतर तर हा ब्लाऊज खूपच सुंदर दिसतो. दोघी तिघी तर तुम्हाला विचारल्याशिवाय राहणारच नाहीत की गळ्याचा स्टिचिंग कशा पद्धतीनं केलेलं आहे. तर इथं माझी पाठीमागची जी कमरपट्टी आहे तर ती पण स्टिच करून झालेली आहे. तर मी हातशिलाई देणार आहे या कमरपट्टीला, यासाठी मी मोठी टीप मारून घेतलेली आहे बघा कमरेला. तर टीप मारून झाल्यानंतर आपण हातशिलाई करून घेणार आहोत आणि जिथं आपली हुक लूप पट्टी केलेली आहे तर तिथं आपले हुक आणि लूप पण येणार आहेत. आपण तसंच तो भाग सोडायचा नाही आहे बघा, कारण आपला रिअल टच आला पाहिजे ब्लाऊजला यासाठी. तर माझी इथं हातशिलाई पण घालून झालेली आहे आणि तुम्हाला मी आता हुक आणि लूप दाखवते मी कशा पद्धतीनं केलेले आहेत ते. तर इतक्या छोट्याशा साईजमध्ये मी तीनच हुक बसतात आपले, तर मी तीन हुक बसवलेले आहेत आणि त्यांच्यासाठी छोटे छोटे लूप पण केलेले आहेत बघा हातानेच, कारण आपण इथं मशीननी लूप करू शकत नाही. तर आता आपण हुक ते व्यवस्थित लूपमध्ये घालून घेऊयात, म्हणजे आपल्या ब्लाऊजला एकदम रिअल असा फिनिशिंग येईल बघा. तर हुक मी घालून टाकलेले आहेत आणि आता तुम्हाला दाखवते किती मस्त असे ते बसलेले आहेत बघा आणि छान सुंदर असं फिनिशिंग आलेलं आहे. कॉटनचा हा ब्लाऊज पीस आहे बघा, कॉटनची साडी आणि त्यावरचा हा ब्लाऊज पीस तर खूपच सुंदर. आणि आतल्या बाजूनं तुम्ही पाहत असाल आपला अस्तर एकदम अखंड आहे, कुठेही आपला अस्तरला कट नाही आहे बघा. तर खूपच सुंदर आणि छान मस्त अशी डिझाईन आज आपण पाहिलेली आहे बॅक हुकची. तर ही डिझाईन तुम्हाला आवडली का हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब पण करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत thank you.